मस्त ऊन पडले, सोनेरी ऊन. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गावाकडे सध्या नवरात्रीचा उत्सव जोरदार चालू आहे आणि आत्ता मी जाणार आहे तळेरे येथील खर्जादेवी गांगेश्वर मंदिरामध्ये. आणि त्या ठिकाणी म्हणजे मला वाटतं कोकणातील मोठ्या गरबांपैकी एक गरबा असतो, कारण खूप लोक असतात आणि विशेष म्हणजे महिलांची उपस्थिती खूप असते त्या ठिकाणी. म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते या गरबामध्ये असं मला तरी वाटतं, कारण मी जेव्हा जेव्हा जातो तेव्हा त्यांना म्हणजे म्हणतात ना की महिलांची संख्याच जास्त दिसते. पण अशा प्रकारे उत्साहात या ठिकाणी नवरात्र उत्सव म्हणजे आपला गरबा, नवरात्र उत्सव, आरती असा त्यांचा कार्यक्रम असतो रात्रीचा. तर आता मी जाणार आहे गांगेश्वर मंदिरामध्ये, गांगेश्वर खर्जादेवी मंदिर, तळेरे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी 2025च्या गरब्याचा आनंद घेऊया. आणि गांगेश्वरचं दर्शन झाल्याने आता आपण आलो खर्जादेवी मंदिरामध्ये.
बायकोचं काहीतरी प्रॉब्लेम असतो बाहेर.
ना पण नाही नाही.
एक कोणतरी वारलो ना त्याच्यातलो.
तो दोन नंबर, तो दोन नंबर तो वारला.
म्हणजे चौकोन होते म्हणून बाबा वारले.
मामा मामा.
एक चांगलं होतं त्याच्यात कोणतरी.
बाहेर कोणतरी घेतलेलं कोणी सांगला आणि त्याका विचारले. तो
<laughs>
पंढरनाथ महाराज की जय. श्री गांगेश्वर खर्जादेवी हर हर. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान शंभो मंगलाय तनो मंगलाय पार्वतीनाथो मंगलाय तनो हरि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. हर हर सदा सर्वदा योग तुझा
आता जस्ट आरती संपलेली आहे आणि आता गरबा चालू होईल. आज पाऊस नाही आहे, दुपारनंतर पाऊस कमी आहे आज.
श्री गांगेश्वर खर्जादेवी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे आणि या उत्सवानिमित्त इथे गरबा आणि दांडिया नृत्य अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व भाविकांचं, दांडिया नृत्यकारांचं, सर्वांचं, महिला वर्गाचं, पुरुषांचं, मुलांचं, सर्वांचं या ठिकाणी श्री गांगेश्वर नवरात्र गांगेश्वर खर्जादेवी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक.
भारी भारी छोटस गोल सोबतीला सारा परिवार भारी.